किरण बाठे हा राहुरीच्या कलाशास्त्र आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये शिकणारा विद्यार्थी. BSc रसायनशास्त्र या विषयामध्ये तो पुणे विद्यापीठामध्ये प्रथम आलाय. गरीब परिस्थिती यामुळे पुढील शिक्षण घेणं त्याला शक्य नव्हतं. महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक आणि मराठा एकीकरण समितीच्या सदस्यांनी एकत्र येऊन 14,280 रुपये रोख रक्कम किरण बाठेला सुपूर्द केली आहे आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. 14,200.
इतकं इतकं छान वाटतंय ना, इतकं म्हणजे असं इतका अभ्यास केला ना सर त्यांनी, असा असं म्हणजे जांभळं आणायचे, जांभळं विकायचे, काकड्या विकायचे, पुन्हा बोरं विकायचे, रसवंतीवर जायचे. इतकं म्हणजे मिस्त्रीच्या हाताखाली सुद्धा कामं केले त्यांनी दोघांनी पण. इतकं छान वाटतंय ना असं म्हणजे. आणि आज असे पाऊल माझ्या घरात लागले म्हणजे मला इतका आनंद होतोय का बस.
शिक्षण
शिक्षणासाठी ती एवढी मदत केली याच्याबद्दल खूप आभारी आहे. मला तर त्या सरांचा इतका आभार मानावंसं वाटतंय का बस. आणि त्यातल्या देवा भाऊ तर अक्षरशः देवासारखे धावून आले, त्यांच्याबद्दल तर काय वर्णन करावं हे समजेना असं वाटतंय मला आज.
प्राचार्य सरांचा,
इतकं छान वाटतं म्हणजे असं संभाजी सरांच्या बद्दल तर काय बोलावं. पठारे सर, रोखले सर, पुन्हा इथपर्यंत पोहोचवलं त्यांनी.
त्यांनी इथपर्यंत.
इतकं म्हणजे असं काय बोलावं असंच होता, म्हणजे सारखा असा अभ्यासच करत राहायचं. एक तर लहान होतं नुसतं असं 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 बोट करत राहायचं लहान,
तो जेव्हा लहान होता ना तेव्हा जर अशी एखादी गोष्ट जर नवीन शिकला तर ते असे हवेमध्ये गिरवून ते अक्षर असे गिरवत राहायचं हवेमध्ये.
सारखा गिरवत राहायचं.
त्याला ती लहानपणापासूनची सवय होती. त्यामुळे काही केलं ना तो त्याचं कंटिन्यू इमॅजिनेशन वगैरे कंटिन्यू करत राहायचा.
आणि काही झालं तर सारखं म्हणत राहायचं, मी ना असं काहीतरी करूनच दाखवीन का, असं म्हणजे हेच नाही करायचं तरी त्याला असं सारखं तेच राहायचं त्याच्या तोंडात.
आणि हा 24 तास फायदा होईल. आणि तो युनिव्हर्सिटीत नव्हे तर अख्ख्या जवळपास भारतामध्ये, इंडियामध्ये पण आपल्या राहुरी कॉलेजचं आणि देवासरांचं नाव रोशन करेल.
खरंच करेन तो.
आणि त्यांनी जी आज मदत केली आहे ती खरंच एकदम गरजेच्या वेळी केली आहे. कारण असे काही मुवमेंट्स येतात लाईफमध्ये की त्या एका मुवमेंट्समुळे मनुष्य मागे राहतो आणि काहींना संधी मिळत नाही. तर ती संधी आज देवासरांमुळे इथं उपस्थित झाली आहे आणि त्याबद्दल मी प्राचार्य सर आणि देवासर या दोघांचे आभार व्यक्त करतो.
आज मी लांब रसवंती गृहावर काम करून शिक्षण केलं. मला BScमध्ये पहिला क्रमांक आला माझा, इथं आला, राहुरी विद्यालयात आला, परत पुणे विद्यापीठाच्या CETमध्ये आला. तर एवढं करत असताना पण मार्क मिळूनही मला ॲडमिशनसाठी जरा गरज होती, म्हणजे मार्क असूनही मला ॲडमिशनसाठी प्रॉब्लेम होता. तर आमच्या प्राचार्य साहेबांच्या मदतीने श्रीयुत देवेंद्र लांबे सर यांच्या संपर्कात आल्याने मला त्यांनी मदत उपलब्ध करून दिली आणि त्याबद्दल मी प्राचार्य सरांचा तसेच आमचे गुरुवर्य श्री रोखले सर, वाजे सर यांचा आणि देवा सरांचा खूप मनापासून आभारी आहे. आणि आमचे गुरुवर्य श्री रोखले सर हे नेहमी म्हणायचे की ते विंदा करंदीकरांची एक ओळ नेहमी म्हणायचे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हाती घ्यावे. म्हणजे देणाऱ्याची ती देण्याचा भाव आहे, देण्याची वृत्ती आहे. आज जी देवासरांनी माझ्यामध्ये जे बघितलं तेच ते मी माझ्या लाईफमध्ये पुढे बघल आणि माझ्या आयुष्यात येणारा जो कोणी लहान थोर व्यक्ती असेल त्याला थोडीफार जरी मदत लागली म्हणजे माझ्या वतीने जेवढं होईल तेवढं मी करणारच आणि सरांचं हे सगळं नेटवर्क मी पुढे ठेवणार आणि एक सामाजिक बांधिलकी, समाजाचा घटक म्हणून अविरतपणे कार्य करणार. धन्यवाद. मध्ये पुणे युनिव्हर्सिटीत ॲडमिशन झालं, आता उद्या ॲडमिशन प्रोसेस आहे. उद्या ॲडमिशन घेतल्यानंतर मला म्हणजे या क्षेत्रात माझं सगळ्यात बेस्ट काय असेल मी तो देण्याचा प्रयत्न करेन. मी एखाद्या कंपनीत जरी गेलो तरी तिथं बेस्ट पर्सन म्हणूनच काम करेल. एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये गेलो तरी पण मी माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट 100% देण्याचं काम करेल. कारण आज सगळ्या ज्या सरांची मराठा एकीकरण समिती असो किंवा आमचे प्राचार्य सर असो, त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवून जी मला मदत केली तो विश्वास मी नक्की सार्थ करेल.
आमच्या महाविद्यालयातला किरण बाठे हा TYBScमध्ये शिकणारा विद्यार्थी यावर्षी महाविद्यालयात प्रथम आला. त्यामुळं MScसाठी त्यांनी विद्यापीठामध्ये अर्ज केलेला होता. परंतु ज्यावेळी विद्यापीठाची प्रवेशाची यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये त्याचा पहिल्या क्रमांकावरच नाव आहे असं त्याला समजलं, त्यावेळी त्याच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण झाली. कारण विद्यापीठात प्रवेश मिळून देखील आपण आर्थिक अडचणीमुळे प्रवेश घेऊ शकू का? आणि म्हणून आमच्या महाविद्यालयातले शिक्षक रोखले सर आणि वाजे सर हे त्याला माझ्याकडे घेऊन आले. माझ्याकडे घेऊन आल्यानंतर मी त्याला विनंती केली की विद्यापीठासारख्या ठिकाणी तुला जर प्रवेश मिळत असेल तर तू MSc पूर्ण केलं पाहिजे, नुसत्या BScच्या शिक्षणावर तू थांबू नको. परंतु त्याने ज्यावेळेस मला वास्तव सांगितलं की वडील लहानपणीच वारलेले आहेत आणि आईला सुद्धा आर्थरायटिस झाल्यामुळं बेड रिडन आहे, त्यामुळं उत्पन्नाचं काही साधन नाही आणि माझा मोठा भाऊ पण शिकत आहे, त्यामुळं मला पुण्याला जाऊन शिकणं शक्य होणार नाही. म्हणून मी त्यावर विचार केला आणि त्याला असं विचारलं की जर तुला प्रवेशासाठी आणि वसतिगृहात राहण्यासाठी काही आर्थिक मदत मिळाली तर तुझी शिकण्याची इच्छा आहे का? तर त्याच्या चेहऱ्यावर मला ते जे चैतन्य जाणवलं, त्यामुळं मी आमच्या शिक्षकांना विनंती केली की काही दिवसापूर्वी माझ्याकडं मराठा एकीकरण समितीचे अध्यक्ष देवेंद्र लांबे महाविद्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी असं सांगितलं की जर खूपच गरजू आणि गरीब विद्यार्थी एखादा असेल की जो हुशार आहे आणि ज्याचं शिक्षण आर्थिक अडचणीमुळं थांबतं आहे, तर अशा विद्यार्थ्याला आम्ही मदत करू इच्छितो. मला ते आठवलं आणि मी आमच्या शिक्षकांना सांगितलं की तुम्ही देवेंद्र लांबेंशी संपर्क करा, जेवढी काही मदत त्याला त्यांच्याकडून मिळू शकेल ती मिळवण्याचा प्रयत्न करा आणि उर्वरित मदत आपण आपल्या शिक्षकांच्या वर्गणीच्या माध्यमातून त्याला अर्थसहाय्य करून त्याचं हे उच्च शिक्षण कसं मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करू. पण आनंदाची बाब ही की देवेंद्र लांबेंशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी त्याचा वसतिगृहाचा आणि प्रवेशाचा हे दोन्ही खर्च द्यायचं मान्य केलं आणि त्यांनी ती रोख रक्कम देखील महाविद्यालयामध्ये आणून दिली. त्या दिवशी किरण बाठेच्या आम्ही ती रक्कम स्वाधीन केली. त्यावेळी त्यालाही आनंदाश्रू अनावर झाले आणि त्या आनंदाच्या भरामध्ये त्याने सांगितलं की आज माझा योगायोगाने वाढदिवस पण आहे आणि माझ्या वाढदिवशी मिळालेली ही सर्वात मोठी भेट आहे. त्यानंतर 16 तारखेला तो पुण्याला गेला, विद्यापीठामध्ये त्याचा प्रवेशही झाला आणि त्यांनी मला तात्काळ फोन करून सांगितलं की विद्यापीठाच्या ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या प्रवेशाच्या यादीमध्ये देखील माझं पहिल्या क्रमांकावर प्रवेश झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आमचाही ऊर भरून आला की आमच्या महाविद्यालयातला विद्यार्थी विद्यापीठामध्ये प्रथम क्रमांकाने प्रवेश मिळवू शकतो, एवढ्या क्षमतेची गुणवत्ता आम्ही विद्यार्थ्यांमध्ये या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आम्हाला यश लाभतं. त्यामुळं अशा विद्यार्थ्याला मदत केल्याचं निश्चितच मला समाधान आहेच, परंतु मराठा एकीकरण समितीच्याही सर्व सदस्यांनी महाविद्यालयात येऊन त्याचं गुणगौरव करताना हीच भावना व्यक्त केली. याबद्दल आम्हा सगळ्यांना याचा आनंद होत आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.